बघा, मूळ संख्या या दोन्ही काय आहेत? मूळ संख्या. यांचा काय काढायचं आपल्याला? मसावी आणि लसावी. या दोघांकडे पहा, सदुसष्ट आणि दोन, या दोघांना मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जातो? एकच. आणि लहानात लहान पण एकच. म्हणजे याचा मसावी किती आहे? शंभर टक्के. आणि लसावी काय आहे? दोघांचा गुणाकार. दोघांचा गुणाकार किती? सदुसष्ट गुणिले दोन. किती बरं? सात दुने चौदा, हजार एक, साई दुने बारा ने तेरा. किती आला? एकशे चौतीस. आता तुम्ही हेच त्या सूत्रात टाकायचं, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. टाका बरं खाली सूत्र लिहा. हा? लिहा ना सूत्र, आता मी नाही सांगणार आहे. बघा, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. मग आपल्या दोन मूळ संख्या आहे सदुसष्ट आणि दोन. आता यांच्याकडे पाहिल्याबरोबर आपण त्याचा मसावी सांगितला की या दोघांचा मसावी कोण आहे? एक. मग आपल्याला कोण लिहायचं आहे फक्त? लसावी. मग आता बघा, जरी ह्या दोन संख्यांचा गुणाकार बरोबरच्या चिन्हाच्या ह्या बाजूला आहे, तो येतो एकशे चौतीस आणि बरोबरच्या चिन्हाची डावी बाजू आहे एकशे चौतीस, तर उजवी बाजू सुद्धा किती यायला पाहिजे? एकशे चौतीस. मग एकीने कुणाला गुणल्यावर एकशे चौतीस येतील? एकशे चौतीस ला. म्हणजे लसावी किती असणार आहे? एकशे चौतीस. लसावी किती असणार आहे? एकशे चौतीस. तर दोन बाजू सारखे होतील ना? आलं का लक्षात?